शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनाचा हे 18 जुलैला हे 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याची जे काय यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यादीत नाव बघायचं असेल तर लवकरात लवकर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या चॅनलवर आपण अशा प्रकारे information दिलेली आहे. यादीत नाव आपल्याला कशा प्रकारे बघायचं, आपलं नाव यादीत असेल तरच आपला PM किसानचा हे 20वा हप्ता आपल्या बँक अकाउंटवर PM किसानचा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. आता बघा, 18 जुलैच्या खात्यात म्हणजेच की 18 जुलैला हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, आपण मोबाईलमधून आपण घर बसल्या PM Kisan Samman Nidhi योजनाचा आपण यादीत नाव कशा प्रकारे बघू शकतो, आपलं यादीत नाव आहे की नाही ते कशा प्रकारे बघू शकतो, संपूर्ण माहिती बघणार आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, आपलं गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि गुगल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला इथं सर्च करायचं आहे PM Kisan. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आता इथं आपण टाईप केल्यानंतर आपण घर बसल्या आपण PM Kisan Samman Nidhi योजनाची यादी बघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, PM Kisan search केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की हे PM किसानची ऑफिशियली ही साईट आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्याच्या कोणापाशी मोबाईल असेल ते अशा प्रकारे हे PM किसानचा असा इंटरफेस ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला PM Kisan Samman Nidhi Yojana या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM Kisan Samman Nidhi योजनाची यादी बघायची असेल तर शेतकरी मित्रांनो, यादीवर त्या PM Kisan Samman Nidhi योजनाची ऑफिशियल वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं लक्ष घ्या, आपल्याला PM Kisan Samman Nidhi योजनेचा हे हप्ता कधी मिळतो सर्वात पहिले बघू शकता. बऱ्याच शेतकऱ्याला हे PM Kisan Samman Nidhi योजनाचा हे 19वा हप्ता आहे 24 फेब्रुवारी 2025च्या त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. म्हणजेच की बघा, 19वा हप्ता बऱ्याच शेतकऱ्याला आहे 24 फेब्रुवारी 2025ला जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM Kisan Samman Nidhi योजनाचे हे हप्ते 3 हप्ते आहेत, ते प्रत्येकी 3 महिना आड करून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा केले जाते. पण शेतकरी मित्रांनो बघा, आता PM Kisan Samman Nidhi योजनेचा हे 20वा हप्ता 4 महिने होऊनही PM किसानचा ही 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही. म्हणून लक्षात येते की शेतकरी मित्रांनो, आता बघा, जेव्हा PM Kisan Samman Nidhi योजनेच्या ही 20व्या हप्त्याची यादी फायनल होते तेव्हा शेतकरी मित्रांनो इथं 20वा इन्स्ट्रुमेंट इथं नाव येणार आहे आणि इथं 20वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे ते सुद्धा इथं जाहीर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, 18 तारखेला हे PM Kisan Samman Nidhi योजनाचा हप्ता म्हणजे जे बघा शेतकरी मित्रांनो, 18 तारखेला PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याची ही ज्या एका घोषित केल्या जाईल, म्हणजे की तारीख ठरवण्यात येणार आहे. बरेच शेतकरी असे सुद्धा चिंतित आहे की त्यांची यादी 18 तारीख आहे का. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, PM Kisan Samman Nidhi योजनेचा हे 20वा हप्ता 18 तारखेला आहे, 18 तारखेला आहे जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच की 18 तारखेला घोषित करण्यात येणार आहे की आता PM किसानचा हे 20वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे. म्हणजेच की 18 तारखेला एक नरेंद्र मोदी हे दौऱ्यावरून येणार आहे आणि 18 तारखेला हे जाहीर होणार आहे की कोणत्या तारखेला PM किसानचा हे 20वा हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यावर PM किसानचा हप्ता हे 20वा हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला खाली आल्यानंतर भरपूर सारे ऑप्शन बघायला मिळणार आहे. ऑलरेडी आपण याच्यावर व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. हे ऑप्शन कोणत्या कोणत्या कामी हे ऑप्शन येतात बघा, हे भरपूर सारे ऑप्शन आहे. पण शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला PM Kisan Samman Nidhi योजनेचा हे 20वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला eKYC करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही मोबाईल नंबरसुद्धा अपडेट करायचा आहे. तुम्ही मोबाईल नंबर अपडेट केला नसेल तर तुम्हाला PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, वरी आल्यानंतर इथे बेनिफिट लिस्टचं ऑप्शनसुद्धा बघायला मिळते. इथे बघू शकता, ही बेनिफिटचं लिस्टचं ऑप्शन आहे. तर तुम्हाला यादी बघायची असेल तर त्या बेनिफिट लिस्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. सर्वात पहिले लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या तारखेला यादी बघत आहात संपूर्ण इथं बघा, आपण या तारखेला ही यादी बघत आहोत. तुम्हाला ही तारीख सर्वात पहिले चेक करायची आहे, तुम्ही कोणत्या तारखेला यादी चेक करत आहात. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं तुम्हाला स्टेट निवडायचं, तुमची जी काय माहिती आहे ती तुम्हाला इथं भरायची आहे. स्टेट निवडल्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं ब्लॉक निवडायचा आहे आणि इथं व्हिलेज निवडायचं आहे, तुमचं गाव कोणतं आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला स्टेटवर क्लिक करायचं आहे. तर स्टेटवर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता आपण सध्या महाराष्ट्रात राहतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथं महाराष्ट्र निवडायचं आहे व त्याच्या आता आपल्याला इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. आता आपला जिल्हा कोणता आहे ते, ठीक आहे, जे काय तुमचा जे काय जिल्हा आहे ते सुद्धा तुम्हाला इथं निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं आता आपण डेमोमध्ये कोण अकोला सुद्धा घेणार आहोत, ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तर सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका कोणता आहे ते इथं तुम्हाला तालुका निवडायचा आहे. बरेच शेतकरी कन्फ्युजन होतात. ते शेतकरी मित्रांनो, आता जे काय तुमचा तालुका आहे ते इथं तालुका निवडायचा आहे, ठीक आहे. तालुका निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं तुमचं गाव निवडायचं, म्हणजेच की तुम्ही कोणत्या गावात राहता, कोणत्या गावाची यादी तुम्हाला बघायची आहे, इथं तुम्हाला गावाचं नाव निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, खाली आल्यानंतर तुमचं जे काय गाव बघायचं असेल त्या गावावर क्लिक करायचं आणि गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आता बघा इथं गेट रिपोर्टवाला ऑप्शन आहे, ते ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. बघू शकता की इथं कवा कवा काय होते शेतकरी मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकते, त्यामुळे तुम्ही पद्धतशीर निवडा, जे का तुमचं गाव आहे ते सुद्धा निवडा. आता शेतकरी मित्रांनो, बघू शकता की सगळं निवडल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, इथं भरपूर सारे पेज आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला या यादीत नाव बघायला जर मिळत नसेल, ठीक आहे, या यादीत नाव शेतकऱ्याला बघायला मिळत नसेल तर शेतकरी मित्रांनो खाली यायचं. खाली आल्यानंतर बघू शकता यात इथं बरेच शेतकऱ्याचे हे आहे, बघू शकता ही यादी आहे बऱ्याच शेतकऱ्याच्या, म्हणजेच की 10 पेज आहे याच्यावर, ठीक आहे. ते या यादीत नाव नसेल तर या तिसऱ्या यादीमध्ये नाव बघायचं. बघू शकता शेतकरी, ही तिसरी यादी आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव घर बसल्या मोबाईलवर सुद्धा बघू शकता. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता सर्वात पहिले तुम्हाला जर या यादीत नाव नसेलच, कोणत्या सगळ्याच पेजमध्ये बघितलं तर हे नाव नसेल तर तुम्हाला इथं तुमचं स्टेट बरोबर आहे का, डिस्ट्रिक्ट बरोबर आहे का, सब म्हणजे तालुका बरोबर आहे का आणि तुमचं गाव बरोबर आहे का हे नीट बघायचं आहे. जर हे नीट नसेल तर तुम्हाला हे पद्धतशीर निवडायचं आहे, तर तुमच्या गावाचं नाव येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून तुम्हाला काही information पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आपण पद्धतशीर तुम्हाला सांगितलेलं आहे माहिती. आता तुम्हाला कळलंच असेल की आता 18 तारखेला हे PM Kisan संबंधीचे 20वा हप्ता कधी जमा होणार आहे हे 18 तारखेला आपल्याला जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ पाहता मी दुसऱ्या व्हिडिओच्या पाहायला तुम्हाला आता गरज नाही. हे शेतकरी मित्रांनो, अशाच जेन्युइन इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.